नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Aavaj Tumcha News. Aavaj Tumcha News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बातमी पाहूयात सविस्तरपणे.
का पडताय?
भाऊ, मला सांगा, सकाळी सकाळी मतदान केलेलं आहे, फ्रेश वातावरणामध्ये हसू देखील तुमच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत आहे. काय भावना आहे मतदान केल्यानंतर आणि राज्यातील स्थिती कशी असेल?
खरं तर अत्यंत आनंदाचा आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस आज या ठिकाणी. पवित्र लोकशाहीतलं हे पवित्र मतदानाचा हक्क या ठिकाणी मी बजावला. आपण सर्वांनीही या ठिकाणी बजवावा ही विनंती या ठिकाणी करतो. आणि निश्चितपणे विजयाचा संकल्प पहिल्या दिवशीच केला होता. आज त्याचं परिवर्तन होईल मताच्या माध्यमातून आणि दैव्य दीप्यमान विजय संपादन करू.
राज्यभरामध्ये यावेळेला लाडकी बहीण योजना जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये पॉप्युलर झालेली आहे. आपण जर बघितलं, ग्रामीण भागामध्ये तुम्ही सुद्धा फिरलेला आहात आणि महायुतीचे जेही उमेदवार फिरले तर ग्रामीण भागातील सभांना महिलांची प्रचंड अशी गर्दी दिसून आली. काय नेमकं या मागचं लॉजिक आहे आणि त्या महिलांच्या मताचं रूपांतर जे आहे ते मतदानामध्ये यावेळेला होईल का?
लक्षात घ्या की अशा प्रकारची थेट मदत जनतेपर्यंत देणारे पहिले मुख्यमंत्री आपले देवेंद्रजी, एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि माननीय अजितदादा पवार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना माननीय एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी आलेली आहे आणि माननीय शिंदेसाहेबांनी अत्यंत प्रभावीपणे ही योजना राबवलेली आहे. त्यामुळं प्रत्येक महिलेला हा आधार वाटला, त्यांच्या संसाराला आधार, त्यांच्या परिवार आणि त्यांच्या मुलाबाळांना आधार झाला. अनेकांच्या आपण क्लिप्स ऐकल्या की त्यातून त्यांना किती लाभ झाला. काहींनी उद्योग सुरू केला, छोटा मोठा उद्योग भाजीपाल्यापासून तर बाकी तर. तेव्हा मला असं वाटतं की हा गेम चेंजर आणि त्यांच्या आयुष्याचा, गरिबांच्या आयुष्याचा गेम चेंजर ही योजना आहे.
जिल्ह्यातील महायुतीचे किती उमेदवार विजयी होतील आणि राज्यातलं चित्र कसं असेल?
खरं तर आता सध्या जिल्ह्यामध्ये 5 आहेत, तर पाचीपैकी 5 विजयी होतील.
राज्यातली काय स्थिती असेल?
हो, राज्यामध्ये आम्ही 200 175 पर्यंत जाऊ.
ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये अनेक जण मतदानापासून वंचित असतात, काही जण मतदान कार्ड नाही आहे त्यांच्याकडे. अशा परिस्थितीमध्ये निवडणूक आयोगाशी अधिकाऱ्यांना काय आवाहन कराल आणि मतदारांना काय आवाहन कराल?
हे बघा, लक्षात घ्या, मतदानाचा टक्का हा 70-72 विधानसभेमध्ये, ग्रामपंचायतमध्ये तोच टक्का 80-90 पर्यंत जातो. मग इथं थोडंसं लोक हे असतात, पण तरी खूप सामाजिक संस्था आता पुढं आलेल्या आहेत आणि सर्व सामाजिक संस्थांनी या संदर्भाने नियोजन केलेलं आहे. लोक आता मोठ्या प्रमाणात बाहेर पडले आहेत. तुम्ही बघताय की लोकसभेला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी मतदान केलेलं आहे.
बरं, एक शेवटचा प्रश्न आहे. काल तुमच्या विरोधकांनी असा आरोप केलेला आहे, काँग्रेस उमेदवारांनी, की माझ्यासोबतच्या काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याला खोतकर साहेब यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केलेली आहे.
हे बघा, यांच्या सर्व आता त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यांना पराभव दिसू लागलेला आहे, त्यामुळे ते असे खोटे नाटे आरोप त्या ठिकाणी करतात. त्यामुळे त्याला भेटून माझा मुलगा पण त्याला भेटून आला, कोणी जाऊन भेटलं ना आरोप काही त्या याला विचारा ना, ज्याला मारलंय त्याला विचार, तो काय म्हणतो. कोणी आरोप करायचा, ज्याच्यावर झालं त्याने आरोप करायचा का मधल्या दलालाने आरोप करायचा? हे अशा पद्धतीने हे चुकीचं आहे आणि खोटा नेरेटिव्ह पसरवण्यामध्ये ते माहीर आहेत.
तुमचा विजय निश्चित आहे.
100%. तुम्हाला माझा चेहरा काय सांगतो?
मतदान जास्तीत जास्त करण्यासाठी मतदारांना काय आव्हान असेल?
हा, मतदान लवकर करावं हेच आव्हान, जास्तीत जास्त करावं हेच आव्हान करणार आहे आणि मतदान होणार करतात लोक, रांगा लागल्या. कधीही माझ्या आयुष्यामध्ये सकाळी 7:30च्या दरम्यान मी रांगा बघितल्या नाही, 7:30ला रांगा लागल्या आज.
यावेळेला गर्दी मोठ्या प्रमाणात आहे.
मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, मतदान करण्याची प्रचंड लोकांमध्ये उत्सुकता आहे आणि सरकार पुन्हा एकदा युतीचं महायुतीचं सरकार येणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होणार.
Thank you.
ताज्या घडामोडी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आवाज तुमचा न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा आवाज तुमचा न्यूज, नेहमी तुमच्यासोबत.